नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. आज मातृदिन. जगातील सर्व मातांना मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आई तुझ्याबद्दल काय बोलू आणि फक्त एका दिवसासाठी ते पण. आईचा दिवस नसतो ओ, प्रत्येक दिवस तिच्यामुळेच असतो. आयुष्यात अनेक व्यक्ती आपल्या आयुष्यात येतात, पण आपल्या आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही. आपल्या जन्माआधीपासून आपल्यासाठी कितीतरी करणारी आई आपल्यावर मनापासून प्रेम करते. कोणत्याही प्रेमाची अपेक्षा न करता जी तुमच्यावर प्रेम करते. आई तुला किती काय काय सांगायचं असते. तुझ्यावरचं माझं प्रेम मला शब्दात व्यक्त करायचे असते, पण राहून जाते. तुझ्यासमोर बोलताना शब्दही मुके होतात. आपल्या मुलासाठी खूप काही करतेस तू, पण कधी एका शब्दाविना बोलूनही दाखवत नाहीस. माहीत नाही एवढं सगळं सांभाळतेस कसं. अगदी आम्ही जन्माच्या आधीपासून तू आमच्यावर प्रेम करतेस, काळजी घेतेस, पण आम्हाला ते प्रेम कधी शब्दात व्यक्तच करता नाही आलं. रोज तुझी आठवण येते, पण सांगता येत नाही. कोणीतरी बोललं आहे, आईच्या प्रेमाला सीमा नसते, हे खरं आहे. ती आपली सुखदुःख आपल्या कुशीत सामावून घेते. जेव्हा आपण अस्थिर होतो तेव्हा ती आपल्याला साथ देते आणि नेहमी आपल्या पाठीशी उभी असते. आईचे प्रेम आपल्याला आपल्या स्वप्नांच्या दिशेने पुढे जाण्याचे धैर्य देते आणि प्रत्येक अडथळ्यावर मात करण्याचे बळ देते. आपल्या व्यक्तिमत्वाला आकार देणाऱ्या त्यांच्या निस्वार्थीपणा आणि प्रेमाबद्दल बोलाल तेवढं कमीच असतं. आयुष्यात तुझ्या ऋणांची परतफेड कधीच होणार नाही. जगण्याच्या धडपडीत घर सुटतं, पण आठवणी कधी सुटत नाही. आयुष्यातले आई नावाचं पान काहीही झालं तरी कधीच मिटत नाही. तळहाताचा पाळणा करून सांभाळते ती आपल्याला. आपल्या आयुष्यात आनंदाचा नेहमीच खुलवते ती मळा. आपण जरी विसरलो तरी माया तिची कधी घटत नाही. आयुष्यातलं आई नावाचं पान काहीही झालं तरी कधीच मिटत नाही. तिच्या अखेरच्या श्वासापर्यंत तिला आपलाच लळा असतो. आपलं भलं व्हावं ह्यातच तिचा जगण्याचा सोहळा असतो. तिच्या पंखाखाली मन निवांत असतं, चिंता कधी वाटत नाही. आयुष्यातलं आई नावाचं पान काहीही झालं तरी कधीच मिटत नाही, कधीच मिटत नाही. आई एक संपूर्ण जग, जगातील सृष्टी, सृष्टीतील प्रेम. आई एक वटवृक्ष, दाट सावली देणारी. आई एक पाण्याचा झरा, तृप्त करणारी. आई एक दिशा पुढे नेणारी.
आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते, पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असं देऊन जाते काही. आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतली जागा. घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान. आई घरात नाही मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गायी. आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. प्रेमस्वरूप आई, वात्सल्यसिंधू आई, बोलावू तुज आता मी कोणत्या उपायी. नाही जगात झाली आबाळ या जीवाची, तुझी उणीव चित्ती आई तरीही जाची. चित्ती तुझी स्मरेना काहीच रूपरेखा, आई हवी म्हणून सोडीन जीव हेका. ही भूक पोरक्याची होईन शांत आई, पाहुनिया दुजांचे वात्सल्य लोचनाही. वाटे इथून जावे तुझ्या पुढे निजावे, नेत्री तुझ्या हसावे चित्ती तुझ्या ठसावे. वक्षी तुझ्या परी हे केव्हा स्थिरेल डोके, देईल शांत वाया हृत्स्पंद मंद झोके. घे जन्म तू फिरूनी येईन मीही पोटी, खोटी ठरो न देवा ही एक आस मोठी. धन्यवाद.